अनेक गोष्टी आपल्याला खरं तर बोलायच्या असतात पण बोलता येत नाही. सुबोध मला विचारतो ह्याच्यामध्ये की सगळे फ्रेंड्स तुझे मुलंच काय?
त्या तर मग मी म्हणते
मुलींना मित्र मिळत नाही त्यांना मुलींना मैत्रिणींवर भागवायला असतो ना, तेव्हा खूप गोष्टी असं करून जातो, बोलून जातो आणि मग मॅच्युरिटी येते तेव्हा असं वाटतं की हे का केलं मी किंवा हे का, म्हणजे काही गरज होती काय करायची.
विशीत लागतं. मग म्हणजे
फॉर्च्युनेटली याच्यासाठी म्हणते कारण मला टॅटूज आवडत नाही.
नाही.
मी स्वतःचे फ्लिक्स कापायचा प्रयत्न केला. मला आणि इतकं प्रॉमिनंटली आठवतंय, मी केस ओले केले होते आणि असे एवढे फ्लिक्स होते माझे एवढेसे क्लिप करून वगैरे वगैरे असं ते सगळे होते.
<laughs> आणि ते वाढता वाढत वाढत नव्हतं. करून झालंय तुझं.
तुझं माकड दिसतेस तू, आता मी काही नाही करू शकत आणि काहीतरी करावं असं वाटतं, त्याच्यात मला जास्त आनंद मिळतो.
कधीतरी सुचतं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Alibaba आणि चाळीशीतले चोर हा नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतो आणि त्याच निमित्ताने सगळ्यांचीच लाडकी महाराष्ट्राची क्रश श्रुती मराठे माझ्यासोबत आहे. श्रुती, चाळीशीतले चोर यार का तू का?
नाही, म्हणजे तुम्ही जर ऍक्च्युली ट्रेलर नीट बघितला असेल तर एक कार्ड घेऊन आम्ही सगळे उभे आहोत आणि प्रत्येकाचं वय त्याच्यावर लिहिलेलं आहे, म्हणजे नाव, गुन्हा आणि वय. तर बरेच जण 40+2, 40+3, 40+6, 40+8. मी एकटी आहे जी 40 - 2 आहे. सो टेक्निकली मी 40 नाहीये त्याच्यामध्ये. So now you got the answer की का.
येस, पण ट्रेलर बघितला, उत्तम आहे आणि काहीच म्हणजे कड्या कुठेच जॉईंट होत नाहीयेत आणि कळत नाहीये, तरीही मजा येते की काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे. याचं कसं वाटलं जेव्हा चित्रपट विचारण्यात आला आणि ही सगळी रोलर कोस्टर राईड तुझ्यासाठी कशी होती?
खूप मस्त होती. विवेक बेळेंनी उत्कृष्ट हा चित्रपट लिहिलेला आहे. पटकथा आणि त्याचे संवाद जे लिहिले ते अमेझिंग लिहिले आहेत. आदित्यचं डिरेक्शन त्याच्यामध्ये खूप माइंड ब्लोईंग आहे. जरा ट्रिकी सगळेच कॅरेक्टर्स आहेत ते पोर्ट्रे करण्यासाठी, पण मला वाटतं आदित्यनी ते सगळं सांभाळून आम्ही एक्झॅक्टली काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याची खूप चांगली काळजी घेतलेली आहे. आणि जसं मगाशी मी म्हणत होते की अनेक गोष्टी आपल्याला खरं तर बोलायच्या असतात पण बोलता येत नाहीत, त्या सगळ्या गोष्टी आम्ही बोलण्याचा इथे प्रयत्न केलाय. म्हणजे उदाहरण जर द्यायचं झालं तर माझं सुबोध मला विचारतो ह्याच्यामध्ये की सगळे फ्रेंड्स तुझे मुलंच काय? तर मग मी म्हणते की ज्या मुलींना मित्र मिळत नाहीत त्यांना मुलींना मैत्रिणींवर भागवायला लागतं. सो तसं अशा बऱ्याच गोष्टी ज्या आपल्या डोक्यात असतात ना, त्या आपण बोलत नाहीत, पण या चित्रपटामध्ये बोललोय आम्ही. <laughs> बाहेर आलं.
बाहेर आलंय ते खरं तर. वेगवेगळे रंग आणि आपले काय म्हणतात ते वेगवेगळे पापुद्रे बाहेर येतात एक एक हळूहळू एक एका टप्प्यानंतर.
ॲब्सोल्युटली.
असा काही एक टप्पा जो श्रुतीला सापडलाय, आता सापडतोय, काही एखादं हे होतं माझ्यात आणि हे मी का त्यावेळेला असं केलं नाही, असं काही झालंय कधी?
म्हणजे ऍक्टिंग वाईज म्हणतेस तू? नाही.
नाही, ऑल जनरल तुला असं काही?
हे करायचं होतं की काही राहून गेलं होतं, हे का नव्हतं केलं मी आधी असं?
नाही, मला वाटतं असं आत्ता इमिजिएटली तरी नाही, पण बरेच वेळा असं होतं की आपण जेव्हा विशीत असतो ना, तेव्हा खूप गोष्टी असं करून जातो, बोलून जातो आणि मग नंतर जेव्हा तुमच्यामध्ये मॅच्युरिटी येते तेव्हा असं वाटतं की हे का केलं मी किंवा हे का, म्हणजे काही गरज होती का हे करायची? मग ते कोणाला बोलणं असू दे, काहीतरी वागणं असू दे किंवा काही डिसिजन्स असू दे, हे सगळे तुम्ही जेव्हा गरम खून होताय तेव्हा एक वेगळ्या पद्धतीने आपण घेतो. पण मॅच्युरिटी आणि एक्सपिरियन्स आल्यानंतर थोडं शांतपणे त्याच्यावर विचार करतो. तसं उलट आहे. सो मला आता आठवतंय की मी काय केलं आणि असं वाटतं की हे नाही करायला पाहिजे होतं. <laughs>
म्हणजे ते एक फेज असतो ना आपला 25चा, हेअर कलर करूया, टॅटू करूया किंवा काहीतरी हे करूया, नोज पिन करूया, ते सगळ्या गोष्टी करूया, असे उपद्व्याप करून झाले तुझे?
हो. फॉर्च्युनेटली टॅटूज वगैरे नाही आहेत ह्याच्यामध्ये. फॉर्च्युनेटली याच्यासाठी म्हणते कारण मला टॅटूज आवडत नाही. पण तो प्रयोग झालाय माझा करून की शाळेत असताना, म्हणजे अगदी ज्युनियर कॉलेज 11वी-12वीत असताना मी स्वतःचे फ्लिक्स कापायचा प्रयत्न केला. मला इतकं प्रॉमिनंटली आठवतंय, मी केस ओले केले होते आणि असे इथपर्यंत माझे केस होते आणि मला असं वाटलं की इथे फ्लिक्स पाहिजेत ना, म्हणून मी ते इथे कापले आणि मग ते वाढले. ते वाढल्यानंतर ते इथे गेले आणि असे एवढे फ्लिक्स होते माझे एवढूशे आणि मग ते वाढता वाढत वाढत नव्हते वैतेनं मला ते म्हणजे 2 आठवडे, 2 नाही, 2 नाही, 1 महिना गेला त्याला वाढवण्यासाठी. तोपर्यंत असे मी क्लिप करून वगैरे वगैरे असं ते सगळे उद्योग केले. <laughs> साधना साधना तरी चांगला कट आहे.
साधना कट.
तो तर म्हणजे काहीतरी वेगळाच कट होता मला वाटतं.
हे उपद्व्याप प्रत्येक मुलीने केले तिच्या टीनेजमध्ये. घरच्यांच्या काय रिएक्शन होतं त्यावेळेला? आई काय म्हणाली?
काय आता आईचं झालं करून झाल्यानंतर काय ओरडणार? करायच्या आधी मी ओरडलं असतं तर ठीक होतं. पण आता ऑलरेडी नुकसान करून झालंय. तुझं माकड दिसतेस तू. आता मी काही नाही करू शकत. <laughs>
म्हणजे असे उपद्व्याप झालेले असतात प्रत्येकाचे आणि 40तले वेगळे उपद्व्याप असतात.
डेफिनेटली. हां.
ते होणार होतील नंतर आता होतील.
हो, ते आता होतील. I am looking forward की आता 40 काय सरप्राईज घेऊन येते माझ्यासाठी. <laughs>
येस. पण 40त जायच्या आधी निर्माती सुद्धा आहेस, अभिनेत्री सुद्धा आहेस, वेगवेगळे टप्पे झाले आहेत. आता पुढे काय विचार केलायस की ही गोष्ट सुद्धा आता करून बघायची आहे?
नाही, मी नाही विचार करत असं. कधीतरी सुचतं आणि काहीतरी करावं असं वाटतं, त्याच्यात मला जास्त आनंद मिळतो. प्रोडक्शनचं पण असंच घडलं की गौरव आणि माझा निर्णय झाला की अरे why we not producing, आणि त्याच्यावर माझं उत्तर म्हणजे उत्तर नव्हतं की why are we not. So मग तो डिसिजन झाल्यानंतर मग प्रोडक्शन हाऊस सुरू केलं आणि आता आज प्रोड्युसर्स म्हणून पण कामं करतोय. सो I like that की वन फाईन डे काहीतरी सुचतं की असं करायला पाहिजे आणि मग ते करते मी.
आणि तेच करायला मजा असते.
येस.
आणि ही मजा चित्रपटात कॅरेक्टर्सच्या निमित्ताने वेगळी बघायला मिळणार आहे. So thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. चित्रपट आमचा Alibaba आणि चाळीशीतले चोर 29 मार्चला तुमच्या भेटीला येतोय, त्यामुळे नक्की हा चित्रपट बघा आणि कसा वाटतोय मला नक्की कळवा. Thank you.